पूर्ण खड्ड्यात घातलाय.
अवघड परिस्थिती. म्हणजे तुम्ही काढले तेव्हा पण हे भाव चालू होते सर?
त्याच्यापेक्षा जास्त होता.
हा ना, ठेवून उपयोग नाही झाला. म्हणजे 3 महिने जवळपास झाले आता.
3.5 महिने.
हा ना. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 30 August 2025, वार शनिवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी 1 क्विंटलसाठीचा हा बाजारभाव असतो मित्रांनो. आणि आजचे बाजारभाव परिस्थिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. आवकेचा विचार करता मित्रांनो, आज दररोजच्यापेक्षा आज आवक थोडी कमी आहे. ग्राउंडवरती चार लाईन आहे ट्रॅक्टरच्या आणि पिकअपचं पण पूर्ण आज शेड नाही आणि दुसरं शेड आहे ट्रॅक्टरचं भरलेलं आहे मित्रांनो. आवक असेल मित्रांनो 600 ते 750, 700 नागांमध्ये आवक असेल. मित्रांनो, एक बातमी आली की आपल्याला आंध्र प्रदेशमध्ये जो कांद्याचं बऱ्याच मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, ते नुकसान भरून काढण्यासाठी चंद्राबाबू नायडू हे मुख्यमंत्री तेथील, तिथले सरकारने जवळपास 1200 रुपये प्रति क्विंटलला बाजारभाव शेतकऱ्यांना मदत भाव जाहीर केला आहे. अशी परिस्थिती मित्रांनो. आणि आपल्याकडे पण भरपूर प्रमाणात आज बाजारभाव खूप घसरले, त्याच्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याला बाजारभाव परवडत नाही. तरी पण आपल्या महाराष्ट्राचं अजून तर काही नाही. तर बघूया आजचे बाजारभाव परिस्थिती. आणि मित्रांनो, पुढील सप्टेंबर महिन्यात अजून एक बातमी आहे की सप्टेंबर महिन्यामध्ये नाफेडचा कांदा हा बाजारमध्ये येणार आहे. तर बाजारभाव परिस्थिती कशी राहील, अजून बाजारभाव ढासळणार की बाजारभाव थोडेसे आपल्याला तेजीत दिसतील, हे आपल्याला बघायला मिळणार आहे मित्रांनो सप्टेंबर महिन्यामध्ये. कारण सप्टेंबर महिना हा जवळपास आज 25 ते 30% आतापर्यंत कांदा परिस्थिती खराब होत आली जाळींमध्ये पण. आणि बऱ्याच प्रमाणात आता आवक पण या ऑगस्ट महिन्यात मोठ्या प्रमाणात आवक पण येऊन गेली. बघूया अजून पुढील प्रमाणात जर आवक जर मापात राहिली मित्रांनो, तर बाजारभावाची परिस्थिती निश्चितच आपल्याला चांगल्या प्रकारे बघायला मिळणार आहे. तर बघू आजचे बाजारभाव परिस्थिती काय आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला टॉप क्वालिटी, मीडियम क्वालिटीपासून तर टॉप क्वालिटीपर्यंत सगळे बाजारभाव बघायला मिळणार आहे. आपल्या चॅनलला farmassetला सबस्क्राईब करा, जेणेकरून उद्याचे येणारे सगळे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. मित्रांनो, पिकअपमधील कांदा निलाव चालू झाला आहे आणि पिकअपची लाईन बघू शकता तुम्ही. जवळपास आज पूर्ण शेड पण नाही लाईनचा. बघू बाजारभावात काय बदल आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला क्वालिटीचे सगळे बाजारभाव बघायला मिळणार आहे. Medium quality to highest quality सगळे बाजारभाव आपण जाणून घेऊ. खाद गोल्टा मीडियम क्वालिटी 600 रुपये गोल्टी मित्रांनो. कुठले काका? बाहेर, शिंदे बाहेर. ठीक. माऊली, काय भाव गेले हो कांदे? कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज क्वालिटी आहे. कलर बरा आहे थोडा. 1138. कुठला आहे कांदा? नांदुर्डीचा कांदा आहे. 1138 रुपये, 1138 रुपीज, 1138 रुपये. हो, 380 रुपये खाद आहे मित्रांनो, 380 रुपये. कांदा क्वालिटी ॲव्हरेजमध्ये. कुठले काका? बर. 1216, 1216 रुपये. मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो, 1216 रुपये गेले, 1216 रुपीज. कुठला आहे दादा कांदा? ठीक. किती गेले?
1371 रुपये. कुठला आहे दादा कांदा? भरवीरचा कांदा आहे मित्रांनो, 1371 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये. कुठले आहे दादा भरवीर?
भरवीर.
बियाणं कोणतं आहे आपलं?
बियाणं घरगुतीची.
घरगुती. कसं काय कांदा परिस्थिती कसं काय चाळीमध्ये आता?
कांदा परिस्थितीचा म्हणजे आता आहे नाजूकच आहे.
हा.
मग वरी आमच्या इकडे म्हणजे
अजून बऱ्यापैकी चांगली आहे बघ. ठीक.
वातावरण थंड आहे ना.
हा, मार्केट वाढू नाही राहिले.
मार्केट नाही वाढू राहिले.
काय अंदाजच काही कळा ना.
अंदाज म्हणजे त्यांनाच अंदाज आहे ना, कधी बांगला चालू होतं तर कधी बंद होतं, तर श्रीलंका कधी चालू होतं.
उद्या चालू असेल सिस्टम.
बरोबर आहे. अवघड परिस्थिती आहे कांद्याची. ठीक आहे. टिकतील का अजून 2-1 महिने कांदा टिकल?
टिकतील, टिकायच्या बाबतीत प्रॉब्लेम नाही.
पण मग भाव वाढला पाहिजे.
अपेक्षेपेक्षा कमी.
बरोबर आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही काढले 3 महिन्यापूर्वी तेव्हा पण हेच रेट चालू होते.
काढले तेव्हा हेच मार्केट होतं, आता तेच आहे.
बरोबर आहे. म्हणजे म्हणजे त्याच्यात थोडंफार तरी आपली घट झाली, वजनात घट झाली किंवा थोडंफार
4 महिने साठून काहीच फायदा नाही. परत आहे, तेवढा
मालात थोडं म्हणजे
खराब निघतच. बरोबर आहे. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद.
11.25.
11.25. कुठले दादा?
खडकजांब.
ठीक आहे, खडकजामचे कांदे मित्रांनो, 11.25 रुपये, 1125 रुपीज ॲव्हरेज कांदा मीडियम साईजमध्ये. ओके. 11.15. कुठला आहे दादा कांदा? साक्रीचा ढवळीवीरचा आहे मित्रांनो, 1115 रुपये मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज कांदा आहे. थोडा हलका माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कसं काय तिकडे कांदा परिस्थिती कसं काय? खराब होत चालले कांदा. ठीक आहे, चालेल. हा किती गेला दादा?
1200.
1200 रुपये. कुठला आहे दादा कांदा? वावीचा कांदा आहे, 1200 रुपये. कलर चांगला आहे मीडियम साईजमध्ये. ठीक आहे. शेतकरी तुम्ही बाबा? बरं. 1190 रुपये, 1200ला 10 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता, मोठा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, 1190 रुपये. कुठले कांदे? देवरगाव. ठीक. 1141 रुपये, 1141 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे, सरासरी कांदा आहे, 1141. कुठले काका? ठीक. चोपडा आहे मित्रांनो, रिजेक्शन मध्ये 914. कुठले?
ठीक आहे ना.
काय भाव गेला हो माऊली? हा?
1180.
1180 रुपये, 1200ला 20 रुपये कमी. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, 1180. कुठले काका? पिंपळनेर, साक्री तालुका. बर, किती गेला? नाही शेतकरी?
1500.
ठीक आहे. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो ड्राय माल आहे. साईज बघू शकता, कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये कलर क्वालिटी चांगली आहे. कुठले काका?
लालपाट.
काय भाव झाला?
1500.
1500 रुपये. ठीक आहे. लालपाटीचा कांदा आहे, 1500 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं होतं त्याचं? ठीक. 1412 रुपये. मोठ्या साईजमध्ये गोळा माल आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, गोळा माल आहे. कुठले दादा कांदे? खेडगाव. 1412 रुपये. ओके, ठीक आहे मित्रांनो. गोल्टा क्वालिटी, थोडा गोल्टा मिक्स आहे याच्यामध्ये. क्वालिटी बघू शकता, 1080 रुपये. मीडियम साईजमध्ये थोडा कांदा आहे आणि गोल्टा मिक्स आहे त्याच्यामध्ये. कुठले दादा?
नांदुर्डी.
नांदुर्डीचे कांदे. ठीक. काय बघायला? 1235 रुपये, 1235 रुपीज. गुलाबी कलरमध्ये मित्रांनो कांदा, क्वालिटी मीडियम साईजमध्ये, 1235 रुपये. कुठले काका?
दरसवाडी, चांदवड तालुका. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे आपली? चायना. किती गेला हो दादा?
1050.
1050. गावठी माल आहे मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी आहे, हलका माल आहे थोडासा. क्वालिटी बघू शकता. कुठले कांदे? पालखेड. 1230 रुपये, 1230 rupees. Medium size, average quality. Quality बघू शकता मित्रांनो कांद्याची. कुठले दादा कांदे?
नारायणगाव.
नारायणगाव, चांदवड. काय गेली गोल्टी? 775, 775 रुपये गोल्टी मित्रांनो. ही गोल्टी मागच्या आठवड्यात 8-10 दिवसापूर्वी 14, 12, 13, 14 रुपये जायची. कुठले काका? सरले तिकडचे. ठीक आहे. कांदा संपला काय अजून? ठीक आहे. किती टक्के कांदा शिल्लक आहे अजून तरी? 50% कांदा आहे. कांदे चांगले का अजून? बर. 14, 1092 रुपये, 1092. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 1100ला 8 रुपये कमी. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, सरासरी कांदा आहे. 860 रुपये गोल्टी मित्रांनो. करा 860. कलर चांगला आहे, गावठी गोल्टी, क्वालिटी बघू शकता गोल्टी. 860 रुपये. भाऊ किती गेले होई कांदा? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, म्हणजे जवळपास 45-50 प्लस साईज आहे कांद्याची. साईज चांगली आहे, गुलाबी कलर मध्ये. काय भाव गेला? 1255. कुठला कांदा आहे? ओझरचा कांदा आहे. 1255 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये कांदा आहे. क्वालिटी कलर बघू शकता, गुलाबी कलर मध्ये साईज आहे, साईज चांगली आहे कांद्याला. बघू शकता कांदा. काय भाव गेला दादा? 1500. ठीक आहे, 1500 रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले कांदे? हे एक शेतकरी. बरं, कुठले? वडाळी. ठीक आहे, वडाळी भुईचा कांदा आहे मित्रांनो. 1500. पावते 15, 15 किती आहे?
15.
पूर्ण 15 आहे. बरं, 1500 रुपये पूर्ण आहे. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. कुठले दादा? आणि बियाणं कोणतं आहे आपले? प्रसादचं बियाणे. ठीक आहे. तुमची कुठे आहे गाडी? बरं, ठीक आहे. काय कांदा परिस्थिती आजची कस काय? थोडी बरी वाटते का? बरं.
1151 गेले ना?
1151 रुपये. ठीक आहे, 1150 रुपये. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी. कुठले दादा कांदे? सय्यद पिंपरी. बर. माऊली, काय भाव गेला हो? किती गेला? काय भाव गेले?
1225. काय उन्हाळ्यात आहे, त्याचं नातं आहे, त्याचं काय एवढे दिवस सांभाळून शेतकरी पूर्ण खड्ड्यात घातलाय.
1225. अवघड परिस्थिती. म्हणजे तुम्ही काढले तेव्हा पण हे भाव चालू होते सर.
त्याच्यापेक्षा जास्त होता.
हा ना, ठेवून उपयोग नाही झाला.
1400, 1500
म्हणजे 3 महिने जवळपास झाले आता ठेवून.
सांभाळे 3.5 महिने.
हा ना, त्याच्यामध्ये गट आली, सड, घाण,
मजुरी तर काही कमी होऊ नाही राहिली, 250ची 400 300 झाली.
खाद्यांचे बाजारभाव, अवघड परिस्थिती.
शासनाचं याच्यात सगळ्यात मोठं हे.
काहीतरी तोडगा काढायला पाहिजे. आता आंध्र प्रदेशमध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. 1200 रुपये प्रति क्विंटलला बाजारभाव, मदत भाव दिला मुख्यमंत्र्यांनी. आपल्याकडे अजून तसं काहीच नाही. अवघड परिस्थिती.
1090.
1090 रुपये. कुठले दादा कांदे? अकराळ्याचे कांदे मित्रांनो, 1090 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी. कुठले दादा? अकराळे. बर, किती गेला माऊली? किती गेला? 1380 रुपये, 1380 रुपीज. 1400ला 20 रुपये कमी. कुठले कांदे? खेलदरी. बर.
1060.
1060 रुपये. ठीक आहे. हा 1060 रुपये, ॲव्हरेज क्वालिटी, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काय हो गेले हो काका? हा, 1100. कुठला आहे कांदा? हिंगणवेड्याचा कांदा आहे, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज क्वालिटी, 1100 रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गेला माऊल्या 1200, पूर्ण 1200 का? बरं, 1201 रुपये. कुठला आहे कांदा? खेरवाडीचा कांदा आहे, 1200, 1201 रुपये. मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे, गुलाबी कलरमध्ये. साईज कलर बघू शकता कांद्याचा. काय बघले बाबा? 1390 रुपये, 1400ला 10 रुपये कमी. पिंपरीचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1390 रुपये, सुपर क्वालिटी. 1228 रुपये. कुठले दादा कांदे? चितेगावचे कांदे 1228 रुपये. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे, 1228 रुपये, चितेगाव. ठीक आहे. किती गेले दादा? 1172, 11.75 रुपये. मीडियम साईज, मीडियम साईज तर बरी, पण ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, 11.75 रुपये. कुठले दादा कांदे? पिंपळा. 1460. ठीक आहे, 1460 रुपये. साईज चांगली आहे कांद्याला, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे, 55-60 प्लस साईज. कुठले दादा कांदा? शौर. तालुका? बागलान तालुका. ठीक आहे, चालेल चालेल. 1460 आहे ना? किती गेला माऊली? 11.75, 1175 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी, 11.75 रुपये. कुठले काका? तारू खेडले. हा किती गेला दादा? बोला ना.
1040.
1040 रुपये. कुठला कांदा आहे?
तारू खेडले.
तारू खेडल्याचा कांदा आहे. आज याल ना, आज याल ना, आज याल ना.
आम्हाला पण घ्या ना व्हिडिओ.
हा, कुठले तुम्ही?
तारू खेडले.
बरं, 1000 किती?
40.
40 रुपये. ठीक आहे, 1040 ॲव्हरेज माल आहे मित्रांनो.
सध्या परिस्थिती अवघड आहे पण कांद्याची.
अवघड परिस्थिती. किती टक्के माल शिल्लक आहे अजून तरी?
अवघड परिस्थिती. अजून 50% माल शिल्लक आहे, पण अशी परिस्थिती झाल्यामुळे कांदा ठेवशी वाटत नाही.
अवघड आहे.
अवघड आहे.
ठेवूनही काय होणार आहे? वाढून वाढून किती वाढणार त्याच्यामुळे तुमचं 50% 50% नुकसान तर होणारच होणार आहे.
ठेवण्यासारखी वस्तू राहिली नाही ना.
त्याच्यामुळे 2000 भाव झाला आणि 3000 झाला तरी तो
कांदा टिकला पाहिजे ना 2000 भाव वस्तू.
बरोबर आहे, अवघड परिस्थिती. चालेल चालेल. 1000, 1000 किती?
1100 रुपयेच गेला जवळजवळ.
1061 रुपये. कुठले दादा? सोनजामचे. 500 गोल्टीचे लावले का? बरं, सोनजामचा गोल्टा आहे, 1061 रुपये. ठीक आहे. कांदा विकले काय अजून?
भरपूर कांदा आहे.
अवघड परिस्थिती आहे मग कांदा. किती गेले माऊली?
का 1228 रुपये, 1228 रुपये, 1228 रुपये. कुठले काका? ठीक आहे. काय भाव गेले भाऊ आज?
380.
380. ठीक आहे. रिजेक्शन का? कांदा संपला काय?
आहे अजून एक दोन
आहे का? ठीक. काय भाव गेले हो? 1220 रुपये, 1220 रुपये. कांदा क्वालिटी कलर बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला. 1220 रुपये. कुठले काका? बर, किती गेले?
1121.
1121 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी 1121 रुपये. कुठला कांदा आहे? वावी. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे कांदा बाजार आपण सरासरी बघितले. पिकअपमधील कांदा बाजार परिस्थिती मित्रांनो 1500 रुपयेपर्यंत आपल्याला आहेच बघायला मिळालं. सरासरी कांदा बाजार 11 ते 12 रुपयेपर्यंत सरासरी चालू आहे मित्रांनो. कांदा बाजार परिस्थिती आजचा पण अवघड आहे, पण मित्रांनो थोडे हलके माल जास्त प्रमाणात मार्केटला येऊ राहिले, कारण प्रत्येक शेतकरी म्हणा किंवा हे व्यापारी जे हलके माल आहे ते काढू राहिले पहिल्यांदा. आणि टॉप क्वालिटीला मित्रांनो चांगल्या मालाला जवळपास 1500 प्लस बाजारभाव आहे. जे कलरमध्ये साईजमध्ये चांगले मित्रांनो, 50 प्लस साईजवाले कलरमध्ये चांगले, त्या मालांना जवळपास चांगल्या प्रकारचे बाजारभाव 1500 प्लस भेटत आहे. अशा प्रकारचे आपल्याला इथून पुढे पण बाजारभाव बघण्यासाठी farmasset आपल्या यूट्यूब चॅनलला फॉलो करावं लागेल, तरच तुम्हाला दररोजचे बाजारभाव अपडेट बघायला मिळतील. आणि मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. धन्यवाद.